नितीन आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी त्यांनी नुकताच एक मेळावा आयोजित केला होता नाशिक जिल्ह्यामध्ये मराठा विद्याप्रसारक समाज ही संस्था मोठी शैक्षणिक संस्था आहे या शैक्षणिक संस्थेचे सरचिटणीस नितीन बाबुराव ठाकरे हे नाशिक बार काउन्सिलिंगचे मार्गदर्शन करताना ठाकरे म्हणाले की लोकसभा निवडणूक लढवायची आहे त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांनी आता तयारीला लागावे पण कोणत्या पक्षाकडे लढवायचे आहे अद्याप निश्चित झालेले नसले तरीही जसे पक्षाकडून जागा वाटप निश्चित होईल त्यानुसार पुढील भूमिका घेतली जाईल सामाजिक क्षेत्रात काम करताना नेहमीच सर्वांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे असे सांगून ते पुढे म्हणाले की लोकसभा निवडणुकीसाठी सर्वांनी मदत करावी आणि निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी केले आहे या बैठकीला महाराष्ट्र गोवा बार असोसिएशनचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ तज्ज्ञ जयंत जायभावे तसेच लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते तसे विद्या या बैठकीला आपल्या नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ठाकरे यांचे सर्व समर्थक परिवारचे वकील आज या ठिकाणी जो काही मेळावा आयोजन केला निश्चित या मेळाव्याच्या प्रसंगी अनेक जणांनी या ठिकाणी ठाकरे साहेबांनी निवडणुकीच्या बाबतीत काय भूमिका घ्यावी याविषयी मत या ठिकाणी नोंदवली मित्रांनो निवडणुकीमध्ये आता निवडणुकीच्या सोबत या ठिकाणी झाली पण पक्ष कोणता हा हा नंतरच आहे आज ठाकरे साहेब व्यक्ती म्हणून हा विचार आपण या ठिकाणी केला किंवा आपली संस्थेचं नेतृत्व म्हणून ठाकरे साहेबांकडे जर आपण बघितले म्हणून ती उमेदवारी ऍडव्होकेट नितीन भाऊ ठाकरे म्हणून न बघता मराठा विद्यापीठासह समाज संस्थेच उमेदवारी म्हणून तर आपण बघतोच आहे मराठा विद्यापीठासह समाज संस्था जर म्हटली तर आज दहा हजार सभासद जवळपास बारा आज मराठा विद्यापीठ समाज संस्थेचे सरचिटणीस तसेच नाशिक बार असोसिएशनचे अध्यक्ष साहेब यांनी आपल्या लोकसभा निवडणुकी संदर्भात निर्णय घेण्यासाठी विचार विनिमय सभा या ठिकाणी आयोजित केली प्रचंड कमी वेळात सर्व जनतेला या ठिकाणी संदेश गेला आणि सर्व साहेबांचे समर्थक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले जितकी संख्या हॉलच्या मध्ये होती तितकी हालच्या बाहेर देखील होती याचा अर्थ असा की साहेब साहेबांनी जर लोकसभेची उमेदवारी केली तर साहेबांचा विजय हा निश्चित आहे आणि मी असं सांगू इच्छितो की सर्वांची लोकसभा युवक हे साहेबांच्या आश्वासक व विकसनशील नेतृत्वाकडे पाहून साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि साहेबांना खासदार म्हणून दिल्लीत पाठवल्याशिवाय गप्प बसणार नाही धन्यवाद मध्ये होऊन लोकसभा निवडणुकीसाठी अॅडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या विचार विनिमय वेळा प्रसंगी या ठिकाणी नाशिक वकील संघाचे आमचे सर्व वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि निश्चितच एक संस्कृत आणि उमदा असा उमेदवार नाशिक लोकसभा मतदारसंघाला नितीन ठाकरे यांच्या रूपाने लाभलेला आहे मी नाशिक वकील संघाच्या सर्व वकिलांचा या उमेदवारी बरोबर असा पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो निश्चितच आमचे अध्यक्ष नितीन ठाकरे या लोकसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना या ठिकाणी भरपूर शुभेच्छा देतो धन्यवाद नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीस मध्ये जे निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये उमेदवारी करायची आणि कुठल्या पक्षातर्फे करायची याबद्दल विचार नातेवाईक परिवार सगळ्यांची एक सहविचार सभा इथं आयोजित केली त्याला अतिशय प्रचंड असा रिस्पॉन्स मिळालेला आहे तर मी सर्व मतदारांचे सर्व युद्धचिंतकांचे मनापासून आभार व्यक्त करतो या ठिकाणी सर्वानुमती ही निवडणूक लढवावी असा निर्णय झालेला आहे आणि राजकीय परिस्थिती बघून योग्य तो निर्णय घ्यावा अशा प्रकारच्या सूचना सर्व लोकांनी या ठिकाणी केलेल्या सर्व मतदारांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त वृत्त संकलन विभाग लक्ष न्यूज नाशिक